नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. व मी पुन्हा नव्याने आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवरती सात ते आठ दिवस झाला आपण काही व्हिडिओ टाकलेला नाही मित्रांनो, कारण त्या संदर्भात अशी काही मत म्हणजे मित्रांनो चांगली अपडेट वगैरे अजून आली नसल्यामुळे आपण या ठिकाणी व्हिडिओ टाकलेला नाही. पण या ठिकाणी आज एक नवीन अपडेट आलेली आहे मित्रांनो, ज्याचीच माहिती मी तुम्हाला इथे देणार आहे. तर काय आहे ती नवीन अपडेट, तर तीच आपण या ठिकाणी बघू मित्रांनो. जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, तर दिनांक बघा मित्रांनो, आज आजचा आलेला कार्यालयीन आदेश आहे मित्रांनो सतरा चार दोन हजार पंचवीस, आत्ता जस्ट आलेला आहे मित्रांनो. तर काय आहे माहिती, तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. महामंडळातील भरती विभागामार्फत भरती प्रक्रिया पूर्ण करून प्रशिक्षणास पाठविण्यासाठी पात्र उमेदवारांना प्रशिक्षण विभागामार्फत प्रशिक्षणास पाठविण्यात येते, परंतु महामंडळाच्या नवनियुक्त प्रशिक्षणार्थीसाठी तयार करण्यात आलेल्या नियमावली धोरणा धोरणानुसार उमेदवाराला प्रशिक्षणासाठी बोलवल्यानंतर प्रशिक्षणासाठी हजर न झाल्यास त्यांना पुढील दोन प्रशिक्षण सत्रात प्रशिक्षणाच्या संधी देण्यात येते. तरीही प्रशिक्षणासाठी हजर न झालेल्या उमेदवारांची नावे प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीवर कमी करण्यात येतात. त्यानुसार महामंडळामार्फत आयोजित भरती क्रमांक वीसमधील अकराशे एकावन्न पुरुष उमेदवारांना प्रशिक्षण सत्र क्रमांक चौसष्ट, पासष्ट व सहासष्टमध्ये प्रशिक्षणाची संधी देण्यात आली होती, परंतु प्रशिक्षण सत्र क्रमांक सहासष्टमध्ये प्रशिक्षणासाठी अतिरिक्त उमेदवार हजर झाल्यामुळे उर्वरित उमेदवारांना परत करण्यात आले होते. त्यामुळे सदर अकराशे एकावन्न उमेदवारांपैकी इच्छुक उमेदवारांना विशेष बाब म्हणून आणखी एक संधी देण्याचे प्रस्तावित होते. त्यानुसार प्रशिक्षणासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून गुगल फॉर्मद्वारे प्रशिक्षणासाठी इच्छुक असल्याबाबत विनंती अर्ज मागविण्यात आले होते, परंतु नमूद नऊशे त्र्याऐंशी उमेदवारांनी, तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो अकराशे एक्कावन्न आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता नमूद नऊशे त्र्याऐंशी उमेदवारांनी महामंडळास प्रशिक्षणास इच्छुक असल्याबाबत कळविले नसल्यामुळे सदर उमेदवारांची नावे माननीय अप अप्पर पोलीस महासंचालक तथा सहव्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई यांच्या मान्यतेनुसार महामंडळाच्या प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीवरून कायमस्वरूपी करण्यात येत असून त्यांच्या नावाची यादी खालीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता आता की हे जे काही उमेदवार आहे मित्रांनो, यांनी या ठिकाणी गुगल फॉर्मद्वारे माहिती या ठिकाणी महामंडळाला कळविलेली नाही, म्हणजे प्रशिक्षणासाठी इच्छुक आहे किंवा नाही. तर असे नऊशे त्र्याऐंशी उमेदवार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी serial number, recruit merit list number, application number आणि कॅन्डिडेट नेम. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, नऊशे त्र्याऐंशी उमेदवारांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे, ज्यांचे की आता प्रशिक्षण यादीमधून त्यांचे नाव कायमस्वरूपी कमी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, प्रशिक्षणासाठी तीन चान्स या ठिकाणी मिळतात मित्रांनो. आता हे जे नऊशे त्र्याऐंशी उमेदवार आहे यामध्ये तुमचे नाव आहे किंवा नाही ते बघून घ्या, जेणेकरून तुमचे नाव असले मित्रांनो तर तुम्हाला कळून जाईल आता की याच्यानंतर तुम्हाला प्रशिक्षणासाठी बोलवणार नाही. तर त्यासाठी तुमचे नाव चेक करून घ्या मित्रांनो. यामध्ये तुमचे नाव जर का असेल तर तुम्हाला कळून जाईल की या ठिकाणी तुम्हाला आता प्रशिक्षणासाठी बोलवणार नाही. तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. ही लिस्ट तुम्हाला मित्रांनो आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही ॲड व्हा, तिथे तुम्हाला ही पी डी एफ मिळून जाईल मित्रांनो, जेणेकरून तुम्ही तिथे चेक करू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू नवीन अपडेट आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.